नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dhivare Classes आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर हा स्टँडर्ड फिफ्थ म्हणजे पाचवीचा मूल्यांकन चाचणीचा हा पेपर आहे. पायाभूत चाचणी देखील म्हटलं जातं याला. तर याच्या आधी आपला एक पेपर झालेला, तो आपण सॉल्व करून टाकला आहे आणि आत्ता जी एक्झाम झाली आपण त्याचा हा क्वेश्चन पेपर आता सॉल्व करून देणार आहोत. ठीक आहे, तर मग याचा आपण क्वेश्चन नंबर 3 बघूया. फर्स्ट अँड सेकंड स्किप केले आहेत because of orally question होते ते. ठीक आहे, थर्ड नंबरचा क्वेश्चन आहे, खालील दिलेली उदाहरणं सोडवा. 3 आहे, खाली दिलेली संख्या अक्षरात लिहा. 4392. ब आहे <clears throat> 6780 या संख्येतील अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत लिहा. आता अधोरेखित काय केलं आहे इथे 7 केला आहे, म्हणजे इथे अधोरेखित संख्या इथे 700. विस्तारित रूपावरून संख्या लिहा. विस्तारित रूपावर 7805. दिलेल्या संख्या उतरत्या क्रमाने लिहा. तर मग पहिली संख्या येते 8624, दुसरी येते 6912 आणि तिसरी येते 3509. आणि दिले आता इथे ई आणि फ दिले. इथे पहिली दिली आहे बेरीज करा, आपण त्याची बेरीज केलेली आहे आणि फ आहे वजाबाकी करा, आपण त्याची इथे वजाबाकी केलेली आहे. ठीक आहे, बघून घ्या सगळ्यांनी. ठीक आहे, ग आहे गुणाकार करा, तो आपण सॉल्व केलेला आहे. 607 गुणिले 6 आहे. इथे भागाकार दिलेला आहे 945 गुणिले 9, तो आपण सॉल्व केलेला आहे. ठीक आहे, आता इथे प्रश्न क्रमांक 4 आहे, खाली दिलेली उदाहरणं सोडवा. अ आहे दिलेली संख्या रोमन संख्याचिन्हाचा वापर करून लिही. तर 19 हा आपण इथे रोमन संख्यामध्ये लिहिलेला आहे. ब आहे, आता ही संख्या दिलेली आहे 1,08,405, याचे विस्तारित रूप लिहायचे होते, तर आपण ते विस्तारित रूप लिहिलेले आहे. ठीक आहे, <clears throat> आता क आहे, एका वर्षात चिखलदरा येथे 12,15,134 पर्यटकांनी आणि माथेरान येथे 9,98,765 पर्यटकांनी भेट दिली, तर चिखलदऱ्याला किती जास्त पर्यटकांनी भेट दिली? तर मग मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, जी आलेले उत्तर असतं ते आपले जास्त पर्यटकांनी चिखलदऱ्याला भेट दिलेली आहे. क्वेश्चन नंबर डी आहे, अमोलने विहीर खोदण्यासाठी रुपये 6,50,075 आणि ठिबक सिंचनासाठी रुपये 2,69,964 खर्च केले, तर त्याने एकूण किती रुपये खर्च केले? तर आपल्याला इथे बेरीज करायची आहे, म्हणजे त्याने आधी ठिबक सिंचनासाठी आणि विहीर खोदण्यासाठी नंतर ठिबक सिंचनासाठी केलेला खर्च याची आपल्याला बेरीज करून घ्यायची आहे, म्हणजे तिथे आपला एकूण केलेला खर्च निघणार आहे. ठीक आहे. ई आहे एका शहराची लोकसंख्या 2001 साली 66,35,698 होती, ती 2011 साली 94,29,408 झाली, तर लोकसंख्येत किती वाढ झाली? ठीक आहे. मग आपण <clears throat> मोठे संख्येतून ही संख्या काय करणार आहोत, वजा करणार आहोत. तर 94,29,408 मधून 66,35,698 ही संख्या आपण वजा करू आणि जे आपल्याला उत्तर मिळालं आहे ते आपली काय आहे, तर <clears throat> 2011 साली वाढ झालेली संख्या मिळणार आहे. ठीक आहे. फ आहे एका पुस्तकाची किंमत 459 रुपये आहे, अशा 75 पुस्तकांची किंमत किती? तर 459 गुणिले 75 केल्यावरती तर आपल्याला एकूण सर्व पुस्तकांची किंमत मिळणार आहे 459 पुस्तकांची. दोन संख्यांचा गुणाकार 2592 असून त्यापैकी एक संख्या 24 आहे, तर दुसरी संख्या कोणती? आता गुणाकार 2592 आहे, पहिली संख्या 24 आहे, तर आपण काय करू, 24ने ह्या संख्येला आपण भागूया, आपल्याला जे आन्सर मिळेल ते आपली दुसरी संख्या असणार आहे. प्रश्न 5 आहे सोडवा. त्याच्यातला अ आहे दिलेल्या समूहातील 204 भागा इतके चेंडू रंगवायचे आहेत आपल्याला. तर आपण हे निम्मे त्याच्यातले कलर केलेले आहेत, म्हणजे मी नॉर्मल केलेलं आहे. ठीक आहे. ब आहे चौकटीत योग्य संख्या लिहा. तर आता 14/26 आहे, म्हणजे याच्या हाफ आपल्याला लिहायचे आहे, म्हणजे निम्मी संख्या लिहायची. मग 14 याला जर दोनाने आपण भागलं तर बे एकी बे एक, बे त्रिक 6 येतं आणि 14 बे साती 14 येतं, म्हणून इथे 7/13 ही संख्या येणार आहे. क दिली आहे चौकटीत लहान मोठी आणि बरोबर यांपैकी योग्य चिन्ह आपल्याला लिहायचे आहे. म्हणजे याचा छेद जास्त असतो ती संख्या लहान असते, म्हणून जिचा छेद लहान आहे ती संख्या काय असते, मोठी असते. ड आहे 20 रुपयांचा 1/5 भाग म्हणजे किती? आता 20 रुपयांचा 1/5 म्हणजे 20 गुणिले 1/5 केल्यावरती तर <clears throat> 5ने 20ला भागलं तर 5 चौक 20 येतात, म्हणजे 20चे आपण 4-4 रुपयाचे असे 5 भाग करू शकतो. ठीक आहे. ई आहे 9/24 या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक खालीलपैकी कोणता? आता 20/24 तर या संख्येला आता दोन्ही संख्या ह्या 3ने भाग जाणाऱ्या आहेत, म्हणून आपण 3 त्रिक 9 येतो आणि 3 8 24 येतात, म्हणून 3/8 ही संख्या आपलं उत्तर असणार आहे. उत्तर क्रमांक 3.
प्रश्न क्रमांक 6 आहे, खालील दिलेली उदाहरणे सोडवा. 2/5 अधिक 1/3 आहे, तर दोघांचा आधी आपल्याला छेद समान करून घ्यायचा आहे. छेद समान केल्यानंतर त्यांची बेरीज करायची आहे. 6 आणि 5 11 येतात आणि छेद जसाचा तसा असतो. आता ब आहे 5/6 वजा 3/5. आता इथे आपण छेद समान करून घेतला आहे, त्याचा लसावी घेऊन आणि मग <coughs> वरती येणाऱ्या संख्येची आपण वजाबाकी करून घेतली तर 7/30 हे उत्तर येतंय. छायाने पुस्तकांच्या एकूण पानांच्या 3/5 भाग वाचल्यानंतर तिची 24 पाने वाचायची राहिली तर त्या पुस्तकांची एकूण पाने किती? तर त्या पुस्तकांची एकूण 60 पाने आहेत. प्रश्न क्रमांक 7 आहे, खालील दिलेली उदाहरणे सोडवा. <clears throat> 30 ते 40 या संख्यांदरम्यानच्या सर्व मूळ संख्या लिहायच्या आहेत. 31 आणि 37 इथे आहे आपल्याला 1 ते 60 मधील एकक स्थानी 7 हा अंक असणाऱ्या सर्व संयुक्त संख्या लिहायच्या आहेत. तर 27 आणि 57 या असणार आहे. दिलेल्या जोडीमधील संख्यांचे विभाजन लिहून त्या सहमूळ संख्या आहेत की नाही ते लिहायचं आहे. 50 आणि 57चे विभाजक येतात 1, 2, 5, 10, 25, 50. 57चे विभाजक आहे 1, 3, 19 आणि 57. ह्या ज्या आहेत या सर्व सहमूळ संख्या आहेत. आता यामध्ये प्रश्न क्रमांक 8 आहे, सोडव. घड्याळाच्या काट्यांमधील कोणाचा प्रकार ओळख व लिहायचा आहे. आता हा कोणाचा जो प्रकार येतो हा येतो लघुकोन आणि हा जो कोणाचा प्रकार येतो हा आहे विशाल कोन. ब आहे, खालील दिलेला तक्ता पूर्ण करा. याच्यात ही आकृती दिली आहे, कोणाचे प्रकार दिले, कोन PQR आणि कोन RQP. तर कोणाचा शिरोबिंदू आहे Q आणि कोणाच्या बाजू आहेत बाजू PQ आणि बाजू RQ. ठीक आहे, thank you.